नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कर्जत येथे पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर जीवघेणा भ्याड हल्ला. कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल. कर्जत तालुक्यातील युवा पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्याने संपूर्ण पत्रकारिता क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. हा हल्ला केवळ एका पत्रकारावर नसून तो लोकशाही व्यवस्थेवरच केलेला हल्ला असल्याची तीव्र भावना तालुक्यातील सर्व पत्रकारांनी व्यक्त केली आहे. 1 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे मित्र मयूर रणदिवे हे नेहमीप्रमाणे चारफाटा येथील ठाकरे उपहारगृह येथे चहा पिण्यास गेले होते. परतताना कृषी विद्यापीठाच्या जुन्या प्रवेशद्वारासमोर एकाने हात करून त्यांना थांबवले. वाटले की कोणी पत्ता विचारतोय म्हणून ते थांबले. मात्र काही कळायच्या आतच 4-5 अज्ञातांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यावेळी हल्लेखोरांनी हातात फायटर, लोखंडी पाईप व धारदार शस्त्रे घेऊन कुडेकर आणि त्यांच्या मित्रावर हल्ला केला. या भीषण हल्ल्यात कुडेकर व त्यांच्या मित्राला गंभीर दुखापत झाली. मित्राने धाडसाने मध्ये पडून कुडेकर यांचे प्राण वाचवले. काही वेळातच घटनास्थळी जमाव जमा झाल्याने हल्लेखोरांनी सिल्वर रंगाच्या वॅगनर गाडीतून पळ काढले. जखमीवर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले असून पायाला काही फ्रॅक्चर आहे काय हे तपासणी अंती निश्चित होणार आहे. या घटनेनंतर पत्रकार क्षेत्रात संतापाचा उद्रेक झाला. कर्जत प्रेस असोसिएशनच्या सदस्यांसह ॲडव्होकेट कैलास मोरे, कायदेशीर सल्लागार, तसेच रमाकांत जाधव, धर्मेंदर मोरे, लोकेश यादव, सतीश देशपांडे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्यासह अनेकांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी हल्लेखोरांचा लवकरात लवकर तपास करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी पत्रकारांनी एकमुखाने हल्ल्याचा निषेध केला व पोलिसांना कारवाई करण्यास सांगितले. त्यांच्या पाठपुराव्यामुळे कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरुद्ध भादवी कलम 118(1), 115(2), 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण नवले हे करत असून पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. पत्रकार सुरक्षा कायदा अंमलात यावा, हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हावी आणि प्रकरण गंभीरतेने घेण्यात यावे अशी मागणी तालुक्यातील पत्रकारांकडून केली जात आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.